नमस्कार, प्रग्यान सिव्हिल सर्व्हिसेस अकॅडमी बुलढाणामध्ये आपले स्वागत आहे. आज हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हा आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे ज्या गट अ, गट ब आणि गट क या परीक्षा ज्या राबवल्या जातात, म्हणजेच ह्या परीक्षा ज्या एम पी एस सीकडून आयोजित केल्या जातात, तर या परीक्षांचा अभ्यासक्रम, यासाठी असणारी पात्रता हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे घेणार आहे. आज पहिल्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या ज्या परीक्षा आयोजित केल्या जातात त्यापैकी महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा याचा अभ्यासक्रम पाहणार आहोत. अभ्यासक्रमाबरोबरच त्यासाठी असणारी पात्रतासुद्धा आपण त्यामध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, यामागचा उद्देश हा सुद्धा आहे की बरेच विद्यार्थी जे आहेत तर ते दहाव्या वर्गापासून दहावी वर्ग पास झाल्यानंतर, त्याचबरोबर बारावा वर्ग पास झाल्यानंतर किंवा ग्रॅज्युएशन सुरू असताना, त्यानंतर ग्रॅज्युएशन संपल्यानंतर या परीक्षांची तयारी करतात. तर या विद्यार्थ्यांना एक या परीक्षेचं स्वरूप कसं असते, या परीक्षा या परीक्षांसाठी असलेला अभ्यासक्रम काय असतो, तर ह्या सर्व गोष्टींची माहिती एक छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून प्राप्त व्हावी हा त्यामागचा उद्देश आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रग्यान सिव्हिल सर्व्हिसेस अकॅडमीच्या माध्यमातून आपण ज्या दरवर्षी ज्या बॅचेस लॉन्च करतो, तर त्या बॅचेसमध्ये एक जी बॅच चालवतो आपण, तर ती म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगासाठी म्हणजेच एम पी एस सीसाठी एक बॅच चालवतो. ती बॅच म्हणजेच आपण इंटिग्रेटेड बॅच चालवतो. त्या बॅचमध्ये सर्वच विषयांचा समावेश त्यामध्ये केला जातो, जेणेकरून विद्यार्थ्यांना पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा या दोन्ही परीक्षांचा अभ्यासक्रम जो आहे तर तो एकत्रितरित्या पूर्ण करता येईल. म्हणजे जो आपण बॅचचा कालावधी ठरवलेला आहे तर त्या ठरवलेल्या कालावधीमध्ये त्यांना हा अभ्यासक्रम पूर्ण करता येईल. तर चला मग आपण याची तयारी कशी करायची आहे या बाबतीतील माहिती आपण जाणून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी महाराष्ट्र लोकसेवा आयोग राजपत्रित <clears throat> नागरी सेवा ज्या आहेत तर नागरी सेवांसाठी एक राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षेचा टाइमटेबल जो आहे तर तो टाइमटेबल जारी करत असते. तर त्या टाइमटेबलमध्ये की मुख्य परीक्षा, पूर्व परीक्षा तसेच मुख्य परीक्षा केव्हा होणार आहे याची सुद्धा माहिती त्यामध्ये दिली जाते. त्याचबरोबर त्यामध्ये असणारी पदं कोणकोणते आहेत तर त्या पदांची माहिती सुद्धा काय केली जाते या माध्यमातून दिल्या जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सुरुवातीला पाहूया की अभ्यासक्रम काय असेल. तर अभ्यासक्रमामध्ये ही परीक्षा जी आहे तर ही परीक्षा आपल्याला माहिती आहे की संयुक्त पूर्व परीक्षा जी आहे तर संयुक्त पूर्व परीक्षा ही तीन स्तरावर आयोजित केल्या जाते. पहिला स्तर जो असतो तर तो असतो पूर्व परीक्षेचा, दुसरा स्तर जो असतो तर तो असतो मुख्य परीक्षेचा आणि तिसरा स्तर असतो तो म्हणजेच मुलाखतीचा, की ज्याला आपण पर्सनॅलिटी टेस्ट असे म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या टेस्टच्या माध्यमातून, ह्या तिन्ही स्तरांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं सिलेक्शन जे होते तर ते सिलेक्शन होते मुख्य परीक्षा आणि तुमच्या मुलाखतीच्या आधारावर सिलेक्शन हे केलं जाते. मग पूर्वपरीक्षेचं काय आहे तर पूर्वपरीक्षेच्या माध्यमातून तुमची एक चाळणी परीक्षा जी आहे तर चाळणी परीक्षा म्हणून काय केलं जाते त्याचं आयोजन केलं जाते आणि या चाळणी परीक्षेच्या माध्यमातून तुम्हाला मुख्य परीक्षेसाठी काय केलं जाते पात्र ठरवल्या जाते. आणि जे विद्यार्थी मुख्य परीक्षेला जो आयोगाने जागेच्या आधारावर ज्या जागा आहेत तर त्या जागेच्या आधारावर मुख्य परीक्षेला विद्यार्थ्यांना बोलवले जाते. म्हणजे हे तीन स्तर आहेत तर या तिन्ही स्तरावर विद्यार्थ्यांना ठरवलेल्या पद्धतीनुसार काय केलं जाते तर त्यांना परीक्षा पात्र कराव्या लागतात. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिली जी आहे तर पूर्व परीक्षेच्या बाबतीतील माहिती आपण जाणून घेऊया. तर पूर्व परीक्षेचा जसंही दरवर्षी टाइमटेबल येतो त्याच पद्धतीने निर्धारित तारखेला ह्या परीक्षांचं आयोजन सुद्धा केलं जाते. निर्धारित तारखेला जे दिनांक राहतो तर त्या दिनांकाला ही पूर्वपरीक्षा पार पडते. ही पूर्वपरीक्षा साधारणतः दोन पेपरमध्ये होते. राज्यसेवा लोकसेवा आयोगाची जी आहे तर म्हणजे संयुक्त पूर्वपरीक्षा जी आहे तर ही एकूण दोन पेपरमध्ये होते. पहिला पेपर जो असतो तर तो म्हणजेच असतो सामान्य अध्ययनचा, त्याला आपण म्हणतो पेपर एक, आणि दुसरा पेपर जो आहे तर तो दुसरा पेपर त्याला म्हणतो आपण सी सॅटचा, म्हणजेच काय तर सिव्हिल सर्व्हिसेस ॲप्टिट्यूड टेस्ट. तर ह्या दोन्ही टेस्ट जर का आपण पाहिल्या तर दोनशे दोनशे मार्क्सचा, म्हणजे पहिला पेपर जो असतो तर तो दोनशे मार्क्सचा असतो आणि दुसरा पेपरसुद्धा काय असतो तर दोनशे मार्क्सचाच असतो. फक्त यामध्ये फरक हे असतो की शंभर क्वेश्चन असतात पहिल्या पेपरमध्ये आणि त्याला मार्क्स असतात दोनशे. म्हणजे आपल्या लक्षात येईल की प्रश्न किती असतात? शंभर असतात. आणि त्याला मार्क्स किती असतात? तर मार्क्स असतात त्याला दोनशे मार्क्स. त्यानंतर दुसरा पेपर जो आहे त्याला आपण सिसॅटचा म्हणतो, सिसॅट. तर ह्या सिसॅटच्या पेपरमध्ये आपल्याला ऐंशी प्रश्न असतात. ऐंशी प्रश्न हे दोनशे मार्क्सला असतात. तर आणि त्यातही आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की जो राज्यसेवेचा, त्याला आपण राजपत्रित पूर्वपरीक्षेचा पहिला पेपर जो असतो, तर पूर्वपरीक्षेमधील पहिला पेपर जो आहे सामान्य अध्ययनचा, तर सामान्य अध्ययनच्या आधारे हा पूर्वपरीक्षेचा कट ऑफ लागत असतो. आणि मग यामध्ये सिसॅटची भूमिका काय आहे? तर सिसॅट हा जो पेपर आहे तर हा पेपर तुमच्यासाठी फक्त क्वालिफाईंग स्वरूपाचा असतो. म्हणजेच काय, तर तुम्हाला त्या पेपरला तेहतीस टक्के गुण घेऊन क्वालिफाय करावा लागतो. आणि क्वालिफाय झाल्यानंतर म्हणजेच याचा अर्थ हा आहे की तुम्हाला सिसॅट हा पेपर जो आहे तर तेवढाच महत्त्वाचा आहे की जेवढा तुमचा जी एस आहे. म्हणजे तुम्हाला सिसॅट जर तुम्ही क्वालिफाय असाल तरच तुमचा काय होतो, तर जी एसचा पेपर जो आहे तर तो विचारात घेतला जातो आणि त्यानुसार तुमचा पूर्वपरीक्षेचा कट ऑफ हा लावला जातो. मग आता याच्यामध्ये पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा लक्षात आली असेल तर पूर्वपरीक्षा सॉरी पूर्वपरीक्षा जी आहे तर पूर्वपरीक्षेतील पेपर एक आणि पेपर दोन हा तुमच्या लक्षात आला असेल. आता यामध्ये हे तुम्हाला मी आधीच क्लिअर करून दिलं आहे की पूर्वपरीक्षेचा कट ऑफ हा जी एसच्या आधारे लाग लाव लागतो आणि सीसॅट हा काय असतो, क्वालिफाईंग असतो. मग यामध्ये सीसॅटच्या जी एसच्या आधारावर जी एसच्या आधारावर तुमचा काय केला जातो, पूर्वपरीक्षेचा हा कट ऑफ लावला जातो. पूर्वपरीक्षेचा कट ऑफ लागल्यानंतर साधारणतः दोन ते अडीच महिन्याचा तुम्हाला कालावधी हा मुख्य परीक्षेच्या तयारीसाठी दिला जातो. किंवा असं म्हणता येईल आपल्याला की साधारणतः तुमचा त्यामधला डिस्टन्स जो असतो पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा निकाल लागल्यानंतर पूर्वपरीक्षेचा, तर तो डिस्टन्स साधारणतः त्यामध्ये आपल्याला दोन ते अडीच महिन्याचा कालावधी त्यामध्ये असतो. मग या कालावधीमध्ये आयोगाचे म्हणजे आयोगाने जे पूर्वपरीक्षेचा कट ऑफ लागले लागलेला असतो तर त्या आधारावर तुम्हाला मुख्य परीक्षेचा फॉर्म भरावा लागतो. मुख्य परीक्षेचा फॉर्म भरत असताना म्हणजे भरताना तुम्हाला ज्या गोष्टी मुख्य परीक्षेच्या नोटिफिकेशनमध्ये दिलेल्या असतात तर त्या सर्व बाबींचा विचार करून तुम्हाला मुख्य परीक्षेचा फॉर्म भरावा लागतो. आणि मग सोबतच आपला जो असतो तर सोबतच तुम्हाला काय करावं लागतंय तर मुख्य परीक्षेची तयारीसुद्धा त्यामध्ये केली जाते. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर ह्या सर्व गोष्टी त्यामध्ये यासाठी सांगण्याचा उद्देश आहे की तुम्हाला जो पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा जी आहे तर पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेतील मुख्य परीक्षा जी आहे तर मुख्य परीक्षेचं आयोजन हे केलं जाते. तर मुख्य परीक्षा जी आहे तर मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीसपासून दोन हजार पंचवीस या वर्षापासून मुख्य परीक्षा जी आहे तर ती वर्णनात्मक स्वरूपाची होणार आहे, म्हणजेच डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाची होणार आहे. याआधी ह्या मुख्य परीक्षा ज्या आहेत तर ही मुख्य परीक्षा ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची होत असे, परंतु या वर्षीपासून ही मुख्य परीक्षा जी आहे तर ही मुख्य परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाची होणार आहे. आता यामध्ये सविस्तर आपण ह्या गोष्टी सर्व पाहणार आहे की मुख्य परीक्षा किती मार्क्सची राहते आणि तुम्हाला कोणकोणते विषय त्यामध्ये असतात हे सविस्तर आपण यामध्ये पाहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी मुख्य परीक्षा आहे तर साधारणतः तुम्हाला सतराशे पन्नास मार्क्सला, किती सतराशे पन्नास मार्क्सला ही मुख्य परीक्षा तुम्हाला त्यामध्ये असते. तर यामध्ये मुख्य परीक्षेला जे विषय असतात तर या विषयामध्ये तुम्हाला या विषयामध्ये तुम्हाला हे सांगता येईल की एकूण पेपर जे आहेत तर एकूण पेपर नऊ असतात. या नऊ पेपरमध्ये कोणकोणते विषय असतात तर त्याची यादी आपण पाहणार आहे. पहिला पेपर जो असतो तर पहिला पेपर हा तुम्हाला मराठी या विषयाचा असतो आणि दुसरा पेपर जो आहे तर तो इंग्रज इंग्रजी या विषयाचा असतो. आता यामध्ये हे जे विषय आहेत इंग्रजी आणि मराठी, तर पेपर एक आणि पेपर दोन म्हणून ओळखला जातो, त्याला आपण भाषा विषयाचे पेपर असे म्हणतो. ह्या भाषा विषयाचे पेपर जे आहेत तर हे सुद्धा तुम्हाला पेपर एक आणि पेपर दोन हा काय असतो, क्वालिफाईंग असतो. आता क्वालिफाईंग असतो म्हणजे तुम्हाला किती मार्क्स घ्यावे लागतील तर यामध्ये साधारणतः पंचवीस टक्के मार्क्स त्यामध्ये क्वालि म्हणजे क्वालिफाय होण्यासाठी तुम्हाला आवश्यक आहेत. आणि याचं स्वरूप जे आहे तर ते स्वरूप कशा पद्धतीचं असेल तर ते असेल वर्णनात्मक स्वरूप असेल. आणि वर्णनात्मक स्वरूप म्हणजेच काय, डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने तुम्हाला त्याच जे आहे पहिला पेपर म्हणजेच इंग्रज मराठीचा आणि दुसरा पेपर आहे इंग्रजीचा, तर हे दोन्ही पेपर तुम्हाला वर्णनात्मक स्वरूपामध्ये सोडवावे लागतील. आणि हे लक्षात घ्यायचं की हे दोन्ही पेपर कसे आहेत तर क्वालिफाईंग आहेत. त्यानंतर तुम्हाला जे विषय आहेत तर ह्या विषयामध्ये तुम्हाला जो क्वालिफाईंग सॉरी तुम्हाला गुणवत्तेसाठी आवश्यक असेल तर ते गुणवत्तेसाठी आवश्यक आहेत पेपर तीनपासून तर पेपर आहे नऊ. तर पेपर क्रमांक तीन, पेपर क्रमांक चार, पेपर क्रमांक पाच, सहा, सात, आठ आणि नऊ तर हे असतील तुमच्या सिलेक्शनसाठी महत्त्वाचे विषय. आता यामध्ये पेपर तीन जो आहे तर पेपर तीन हा असतो निबंधाचा विषय. तर तुम्हाला काय केलं जातं तर परीक्षेमध्ये पेपर क्रमांक तीनमध्ये निबंध हा विषय दिलेला असतो. निबंध हा विषय तुम्हाला दोनशे पन्नास मार्क्सला हा दिलेला असतो, म्हणजेच किती गुणाचा असतो, दोनशे पन्नास गुणाचा. त्यामध्ये दोनशे पन्नास गुणामध्ये तुम्हाला त्या प्रश्नपत्रिकेमध्ये दोन विषय जे आहेत तर ते निबंधामध्ये दिलेले असतील आणि तुम्हाला त्या दोन विषयावर जे सेक्शन एक म्हणजे सेक्शन ए आणि सेक्शन बी हा जो दिलेला असतो, तर सेक्शन ए आणि सेक्शन बीमधला प्रत्येकी एक निबंधाचा विषय तुम्हाला निवडावा लागतो की जो तुम तुम्हाला चांगल्या पद्धतीने काय करता येईल, त्याचं निबंध लेखन जे आहे तर ते करता येईल. तर ह्या पद्धतीनं पेपर क्रमांक तीन असतो. नंतर पेपर क्रमांक चार आहे. तर पेपर क्रमांक चार जो आहे तर पेपर क्रमांक चार, पाच, सहा, सात, आठ हे जे आहेत तर पेपर क्रमांक सातपर्यंत पेपर क्रमांक सातपर्यंत हे असतात सामान्य अध्ययनचे. म्हणजेच पेपर क्रमांक चार, पाच, सहा आणि सात हे आहेत तुम्हाला सामान्य अध्ययनचे. मग सामान्य अध्ययनमध्ये कोणकोणते विषय आहेत तर पेपर जसं आपण त्याला म्हणू जी एस जी एस म्हणू आपण त्याला सामान्य अध्ययन. तर सामान्य अध्ययनमध्ये कोणकोणते विषय आहेत तर या विषयांची यादीसुद्धा याच्यामध्ये आपण पाहणार आहे. तर साधारणतः जी एसचा जो पेपर आहे तर जी एसच्या पेपरमध्ये पेपर क्रमांक चार त्याला आपण सामान्य अध्ययन एक म्हणू. सामान्य अध्ययन एकमध्ये तुम्हाला जे विषय जो दिलेला आहे तर त्यामध्ये इतिहास, भूगोल आणि भूगोल हा कसा असेल तर विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भासह. महाराष्ट्राचा संदर्भ आला म्हणजेच महाराष्ट्राच्या भूगोलाची माहितीसुद्धा असणे आवश्यक आहे. मग यामध्ये जो इतिहास विषय जो दिलेला आहे तर इतिहास विषय यामध्ये भारतीय वारसा, भारतीय वारसा आणि संस्कृती म्हणजेच काय आहे आर्ट अँड कल्चर हा एक विषय त्यामध्ये असतो. त्यानंतर <clears throat> जागतिक भूगोल, जागतिक भूगोल जागतिक भूगोलासोबतच तुम्हाला महाराष्ट्राचा भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोलसुद्धा त्यामध्ये आला आहे. त्यानंतर सामान्य अध्ययन पेपर क्रमांक दोन असतो. तर सामान्य अध्ययन पेपर क्रमांक दोन हा तुमच्या जो आहे तर भारतीय संविधान, राज्यशास्त्र, त्यानंतर सामाजिक न्याय व आंतरराष्ट्रीय संबंध हा तुमच्या राज्यशास्त्राशी संबंधित असलेला घटक आहे. त्याचबरोबर तुम्हाला आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजे I R हा सुद्धा त्यामध्ये येईल. त्याचबरोबर आता यामध्ये जसं आपण पेपर क्रमांक एक म्हणजे जी एसचा पेपर क्रमांक एक पाहिला तर जी एसच्या पेपर क्रमांक एकमध्ये जसं आपण महाराष्ट्राचा भारांश पाहिला म्हणजेच काय तर महाराष्ट्राचा संदर्भ त्यामध्ये येणार आहे. त्याच पद्धतीनं पेपर क्रमांक दोन म्हणजे जो सामान्य अध्ययनचा आहे तर त्या सामान्य अध्ययनच्या पेपर क्रमांक दोनमध्ये सुद्धा जो प्रशासन, संविधान, राज्यशास्त्र, सामाजिक न्याय व आंतरराष्ट्रीय संबंध तर ह्या गोष्टी पाहत असताना या ठिकाणी महाराष्ट्राचा भारांशसुद्धा आपल्याला विचारात घ्यावा लागेल. आता याच्यामध्ये जो सविस्तर अभ्यासक्रम जो दिलेला आहे तर तो आपण आपल्या प्रग्यान अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर सविस्तररित्या दिलेला आहे. तर कृपया त्यामध्ये आपण जाऊन हा अभ्यासक्रम काय आहे पाहू शकता आणि त्याचे प्रिंटआउट काढून तुम्ही अभ्यासक्रम जो अभ्यास आहे तो अभ्यासक्रम तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आहे पेपर क्रमांक म्हणजे जी एसचा पेपर क्रमांक तीन आहे की त्यामध्ये पेपर क्रमांक तीन जो आहे तर तो कशाशी संबंधित आहे तर तंत्रज्ञान, आर्थिक विकास, जैवविविधता, पर्यावरण <clears throat> पर्यावरण पर्यावरण सुरक्षा व आपत्ती व्यवस्थापन. आता हे विषय दिलेले आहे. पुन्हा सांगतो, तंत्रज्ञान, आर्थिक विकास, जैवविविधता, पर्यावरण सुरक्षा. तर लक्षात आलं असेल. तर हा विषयसुद्धा पाहत असताना आपल्याला महाराष्ट्राचा सुद्धा त्यामध्ये विचार करावा लागेल. तर महाराष्ट्राच्या काही भारांशासह याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. तर याचा सविस्तर अभ्यासक्रम पुन्हा सांगतोय की आपण याचा सविस्तर अभ्यासक्रम जो आहे तर तो आपल्या अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला दिलेला आहे, तर त्याची लिंक आपल्या बायोमध्ये दिल्या जाईल. त्यानंतर सामान्य अध्ययन पेपर क्रमांक चार आहे. तर सामान्य अध्ययन पेपर क्रमांक चार हा ज्या पद्धतीने यू पी एस सी जी आहे, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, तर यू पी एस सीने ज्या पद्धतीने त्यांचा अभ्यासक्रम जो आहे तर साधारणतः आपण म्हणू की दोन हजार तेरापासून त्यांचा अभ्यासक्रम जो दिलेला आहे तर त्या अभ्यासक्रमामध्ये हा सामान्य अध्ययन मधला जो आपण इथिक्स अँड इंटिग्रिटी म्हणतो तर नीतिशास्त्र हा विषय जो आहे तर हा विषय यू पी एस सीने तेव्हापासून लागू केलेला आहे. परंतु महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने की जसं आपण म्हणतो की लेटेस्टमध्ये या म्हणजे या वर्षीपासून म्हणजे दोन लेटेस्ट म्हणजे दोन हजार पंचवीसपासून या अभ्यासक्रमाची जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न जो आहे तर या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची अंमलबजावणी जी आहे तर ती केलेली आहे. तर यामागचा उद्देश हाच आहे की यामध्ये जी यू पी एस सी आहे तर यू पी एस सी आणि एम पी एस सीचा जो अभ्यासक्रम आहे तर तो अभ्यासक्रम समांतर पद्धतीचा एकसारखा ठेवण्याचं कारण तेच आहे की महाराष्ट्रामधील विद्यार्थ्यांचा यू पी एस सीमध्ये टक्का वाढावा. आता हा टक्का वाढावा यासाठी हा अभ्यासक्रम यामध्ये दिलेला आहे की यू पी एस सीतसुद्धा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपलं यश जे आहे तर ते यश यू पी एस सीमध्ये सुद्धा संपादन करावं अशा प्रकारचं जे आहे तर हा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा सुद्धा मानस आहे आणि सध्याचं सरकारसुद्धा त्या दृष्टिकोनातून विचार करत आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो हा descriptive pattern same as U P S सीच्या पद्धतीनेच काय केलेला आहे तर महाराष्ट्र सरकारने सुद्धा म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सुद्धा लागू केलेला आहे. तर यामध्ये हा एक नवीन विषय जो आहे तर तो यामध्ये लागू केलेला आहे. नवीन म्हटल्यापेक्षा एक की जो विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत त्या विषयाला म्हणजे जी लो विद्यार्थी होते की ते या विषयाचा अभ्यास करत नव्हते, म्हणजे साधारणतः इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, तर या विषयांचा अभ्यास करत होते. परंतु की जो नीतिशास्त्र हा जो विषय आहे तर या विषयाची तयारी करण्यासाठी म्हणजे हा विषय तयार तयारी जी आहे या विषयाची तयारी करण्याची आवश्यकता नव्हती, कारण की तो अभ्यासक्रमामध्ये नव्हता. तर थोडा बहुत जो आहे तर थोडा बहुत जो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे तर त्यामध्ये होता, परंतु आता दोन हजार पंचवीसपासून याची सविस्तर पद्धतीने काय करण्यात आलेली आहे तर सविस्तर अभ्यासक्रम हा त्यामध्ये देण्यात आलेला आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हा सामान्य अध्ययन पेपर चार जो आहे तर हा नीतिशास्त्र, सचोटी आणि अभियोग्यता या आधारावर असेल. आणि ह्या आधारावर असेल तर यामध्ये की जसं की आता थोडं बहुत म्हणजे याचे इंट्रोडक्शन देतोय मी की यामध्ये आपल्याला की एक मानव म्हणून किंवा आपण एक चांगला सिव्हिल सर्वंट म्हणून कसा असायला पाहिजे तर त्याचे त्याच्या बाबतीतील जे आहे तर त्याच्यामध्ये गुण कोणते असायला पाहिजे तर त्याची माहिती जी आहे तर त्याची माहिती या अभ्यासक्रमामध्ये असल्याचं आपल्याला याच्यामध्ये दिसून येते. आता यामध्ये दोन टप्पे आहेत की दोन टप्प्यामध्ये काय आहे तर एक तर तुमचा सेक्शन ए आणि सेक्शन बी राहील की त्यामध्ये जो नीतिशास्त्र, सचोटी आणि अभ्यास अभियोग्यता हा जो विषय दिलेला आहे तर यामध्ये एक सविस्तर अभ्यासक्रम ए सेक्शनमध्ये दिलेला आहे आणि बी सेक्शन जे आहे तर तुम्हाला ज्या समस्या आहेत वरील म्हणजे तो घटक दिलेला आहे, अभ्यासक्रम दिलेला आहे तर त्या घटकाच्या आधारावर तुम्हाला हा ह्या समस्या ज्या आहेत तर ह्या समस्या सोडवायच्या आहेत. तर म्हणजे त्याला आपण केस स्टडी असं म्हणतो. तर केस स्टडी हा एक भागसुद्धा तुम्हाला पेपर क्रमांक चारमध्ये दिलेला आहे. म्हणजे पहा, आता तुमच्या लक्षात आलं असेल की मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम जो आहे तर ज्यामध्ये नऊ घटक जे दिलेले आहेत म्हणजे नऊ विषय किंवा नऊ पेपर जे दिलेले आहेत तर नऊ पेपर यामध्ये जे दिलेले आहेत तर त्यापैकी आपण कोणकोणता पाहिला तर पेपर क्रमांक एक की जो कोणत्या विषयाचा आहे, मराठी विषय. तर तुम्हाला साधारणतः या मराठी विषयामध्ये किती गुण घ्यायचे आहेत तर पंचवीस टक्के गुण घेऊन तुम्हाला हा विषय पात्र करायचा आहे. त्यानंतर पेपर क्रमांक दोन आहे तर पेपर क्रमांक दोन हा तुमच्या कशासा कशाशी संबंधित आहे तर इंग्रजी विषयाशी संबंधित आहे. म्हणजे पेपर क्रमांक एक आणि दोन हा तुम्हाला काय करायचा आहे, क्वालिफाय करायचा आहे. त्यानंतर सामान्य अध्ययन एक, सामान्य अध्ययन दोन, सामान्य अध्ययन तीन, सामान्य अध्ययन चार, तर असे चार सामान्य अध्ययनचे विषय आहेत. तर चारही सामान्य अध्ययन विषयाची माहिती आपण त्यामध्ये सविस्तररित्या पाहिलेली आहे. तर त्यानंतर एक महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजेच काय आहे तर तुम्हाला ऑप्शनल विषय, तर ऑप्शनल विषयसुद्धा त्यामध्ये तुम्हाला निवडायचा आहे. ऑप्शनल विषय जो आहे तर तो निवडत असताना विद्यार्थ्यांचा जो ग्रॅज्युएशनचा बेस असेल त्याला आपण पदवी शिक्षण म्हणतो. तर साधारणतः विद्यार्थी ज्यावेळी त्या ऑप्शनल विषयाची तयारी करतात तर ते त्या विषयाची तयारी म्हणजे निवड करत असताना ज्या गोष्टी विचारात घेतल्या जातात तर त्यामध्ये प्रामुख्याने की आपल्याकडे त्या विषयाचं मटेरियल म्हणजे अभ्यासाचं साहित्य उपलब्ध आहे किंवा नाही हा विषय त्यामध्ये म्हणजे ह्या गोष्टी त्यामध्ये विचारात घेतल्या जातात. त्यानंतर त्यासोबतच त्या ऑप्शनल विषयाचं ऑप्शनल विषयाचं तुमच्याकडे म्हणजे वैकल्पिक विषय जो आहे तर त्या विषयाचं तुमच्याकडे मार्गदर्शन जे आहे तर मार्गदर्शन उपलब्ध आहे किंवा नाही हा ही बाबसुद्धा तुमची विचारात घेतल्या जाते. त्यानंतर आपण त्या विषयाची मांडणी जी आहे तर मांडणी ही त्यामध्ये आपण करू शकणार किंवा नाही किंवा करू किंवा नाही हे सुद्धा तुमचं त्यामध्ये मत जे आहे तर ते विद्यार्थ्यांचं त्यामध्ये झालेलं असते किंवा विद्यार्थी ह्या सर्व गोष्टींचा विचार करूनच एक ऑप्शनल विषय जो आहे तर तो ऑप्शनल विषय निवडतात. आता विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शनल विषय पेपर क्रमांक एक, पेपर क्रमांक दोन असा असतो. म्हणजेच यामध्ये ऑप्शनल विषय पहिला पेपर आणि दुसरा पेपर हा वेगवेगळा निवडता येतो का? नाही. तर तुम्हाला काय करावं लागेल तर ऑप्शनल विषय निवडत असताना एकच विषय म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही जर इतिहास हा विषय घेतला असेल तर इतिहास विषयाचा पेपर क्रमांक एक असेल आणि इतिहास विषयाचा पेपर क्रमांक दोनसुद्धा असेल. तर ह्या गोष्टी त्यामध्ये आहेत. असं नाही होणार की तुम्हाला ऑप्शनल विषय पहिला एक निवडता येईल आणि दुसरा नाही, तर तुम्हाला एकच विषय ऑप्शनल म्हणून घ्यावा लागेल. तर यामध्ये आता प्रत्येक पेपरचा जी असा त्यामध्ये सामान्य अध्ययन एक ते चार त्यामध्ये जे जो दिलेला आहे तर तो असेल तुमचा दोनशे पन्नास गुणांचा, दोनशे पन्नास गुणांसाठी तो असेल. त्यानंतर ऑप्शनल पेपर पेपर क्रमांक एक हा सुद्धा दोनशे पन्नास गुणांचा असेल आणि पेपर क्रमांक दोन हा सुद्धा काय असेल तर दोनशे पन्नास गुणांचाच असेल. म्हणजे एकंदरीत जर का आपण विचार केला जी एसचे चार पेपर, ऑप्शनल दोन म्हणजे पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन हा ऑप्शनलचा, तर हे साधारणतः सतराशे पन्नास गुणाला आहे. किती? सतराशे पन्नास गुणाला. म्हणजेच ऑप्शनल विषय हे किती मार्क्सला आहेत तर ऑप्शनल विषय तुम्हाला पाचशे मार्क्सला असतील आणि जी एसचे जे आहेत तर जी एसचे दोनशे पन्नास गुणाला दोनशे पन्नास गुणाला एक पेपर म्हणजे गुणासाठी एक पेपर, तर त्यामध्ये आपल्याला साधारणतः ते हजार मार्क्सला जे आहे तर हजार मार्क्सला तुम्हाला ते विषय दिलेले आहेत जी एसचे. त्यानंतर एक जो आहे तर तो आहे निबंधाचा विषय, तर तो असतो तुमचा दोनशे पन्नास गुणांसाठी सेक्शन ए आणि सेक्शन बी. तर असं सर्व मिळून निबंध, सामान्य अध्ययन, त्यानंतर ऑप्शनल विषय, तर हे सर्व मिळून जर का आपण पाहिलं तर हे सर्व मिळून सतराशे पन्नास गुणांसाठी तुम्हाला हा मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम दिलेला आहे. आणि त्यानुसारच तुमचं जे आहे मुख्य परीक्षा जी आहे तर मुख्य परीक्षेमध्ये तुम्ही जास्त जेवढे जास्त गुण मिळवाल तर त्यानुसार तुम्हाला त्या पदापर्यंत पोहोचता येईल. तर हा एक महत्त्वाचा भाग आहे त्यामधला की मुख्य परीक्षेमध्ये कशा पद्धतीने त्याचं पेपर आहेत आणि कोणकोणते विषय त्यामध्ये आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. त्यानंतरचा टप्पा जो असतो तर तो म्हणजेच काय आहे तर दोनशे पंच्याहत्तर मार्क्ससाठी दोनशे पंच्याहत्तर मार्क्ससाठी तुम्हाला मुलाखत जे आहे तर मुलाखतीचा हा एक टप्पा त्यामध्ये असतो. तर मुलाखत हा एक टप्पा तुम्हाला दोनशे पन्नास गुणांसाठी दिलेला आहे. म्हणजे ओव्हरऑल तुम्ही जर का पाहिलं तर मुख्य परीक्षा ही म्हणजे तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह पेपर जे आहेत तर ते सतराशे पन्नास मार्क्सला राहतील आणि त्यानंतर दोनशे पंच्याहत्तर मार्क्सला तुम्हाला काय असेल तर मुलाखतीचा मुलाखतीचे गुण असतील. मग हे सर्व मिळून जर का आपण पाहिलं तर हे सर्व मिळून तुम्हाला दोन हजार पंचवीस गुणांसाठी मुख्य परीक्षा आहे असं समजायचं आहे. म्हणजे तुम्हाला मुख्य परीक्षा आणि मुलाखत हे दोन हजार पंचवीस गुणांसाठी आहे. त्यानंतर ह्या दोन हजार पंचवीस गुणांच्या आधारेच तुमचं काय केलं जाते तर दोन हजार पंचवीस गुणांच्या आधारेच तुमचं निवड प्रक्रिया निवड जी आहे तर दोन हजार पंचवीस गुणांच्या आधारे तुमची निवड केल्या जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जी पूर्वपरीक्षा आहे, मुख्य परीक्षा आहे आणि मुलाखत आहे तर ही तीन टप्पे यामध्ये पाहिलेले आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याचं पदं कोणकोणती असतात तर त्या पदांची माहिती वगैरे आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर थांबूया इथं आपण. धन्यवाद.